मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारांची चाचणी सुरू. माजी मंत्री अनिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीला सुरुवात. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज धुळे शहरातील जेल रोड परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात अजित पवार गटाच्या वतीने इच्छुक उमेदवारांच्या चाचणी व मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी माजी मंत्री अनिल पाटील, धुळे शहराचे माजी आमदार फारुख शाह, कैलास चौधरी, जोसेफ मलबारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुलाखती घेण्यास सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी मंत्री अनिल पाटील यांनी सांगितले की, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने महायुतीतील प्रमुख पक्ष असलेल्या भाजपाकडे युतीचा प्रस्ताव दिलेला आहे. मात्र त्यांच्याकडून अद्यापपर्यंत कुठलेही प्रतिसाद मिळत नसल्याने आमच्याकडे देखील उमेदवारांची संख्या अधिक असल्याने आम्ही उमेदवारांची चाचणी सुरू केली आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वप्रथम आमचा युतीधर्म पाळण्याचा प्रयत्न असेल, मात्र तसं न झाल्यास मैत्रीपूर्ण लढत लढण्याची वेळ आली तर त्यासाठी देखील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तयार आहे. आम्हाला सन्मानजनक जागा मिळाल्यास आम्ही नक्कीच महायुती म्हणून एकत्र लढण्याचा प्रयत्न करू, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री अनिल पाटील यांनी यावेळी दिली.
धुळे महापालिकेच्या संदर्भात आज आज मुलाखती आम्ही आज या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत आणि त्या मुलाखतीच्या माध्यमातून आज कालपर्यंत आमच्याकडे दोनशे चाळीस अर्ज होते दुपारपर्यंत. आता जवळपास दोनशे ऐंशी उमेदवारी अर्ज आमच्याकडनं घेऊन पण गेलेले आणि भरलेले पण आहेत. आज मुलाखती घेतल्यानंतर उद्या दिवसभरापर्यंत जितकी मुलाखती होतील, काही काळ मी थांबेल, काही काळ आमची एक समिती, ती समितीच्या माध्यमातून त्या मुलाखती चालतील आणि परवापर्यंत उमेदवारांचं चयन करून एकोणतीस तारखेला संध्याकाळपर्यंत आम्ही आमची फिगर क्लिअर करू.
होणार आहे का नाही?
युतीसाठी आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, परंतु अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरती चर्चा झाली नाही किंवा अजूनपर्यंत त्या प्रस्तावाला त्यांनी पाहिजे तसा अजून प्र प्रतिसाद दिलेला नाही. त्याच्यामुळे युती करणं हे प्रथम कर्तव्य होतं, त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, पण अजून चर्चा काही झालेली नाही. हे असं काही म्हणता येणार नाही, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अनेक वर्षात बऱ्याच वर्षानंतर होत आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येक पक्षामध्ये उमेदवारी मागण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे डावलणे वगैरे असा काही प्रकार नाही. वरती आमची महायुती आहे, महायुतीचा पहिला प्रयत्न असणार आहे, पण कार्यकर्त्यांचा लोंढा जेवढा मोठा आहे प्रत्येक पक्षाकडे, त्यामुळेच कदाचित थोडंसं मागे पुढे होऊ शकतं. ती मैत्रीपूर्ण जर का लढवायची वेळ आली तर तसं करावं लागतं. हे जर का बघितलं तर युतीमध्ये लढवणं आमचं प्रथम कर्तव्य आहे, पण अजूनपर्यंत त्याच्यावरती फार काही चर्चा झालेली नाही. मी या जिल्ह्याचा प्रभारी, मी जो नारा दिला ना तो अंतिम नारा असेल. समजा जर का युतीचा आमचा प्रयत्न आहे, मला प्रदेशावरून समजा जर का निरीक्षक म्हणून इथं पाठवलं असेल, जबाबदारी जर का दिली असेल, तर युतीची चर्चा माझ्याच माध्यमातून झाली पाहिजे. मी तो करण्याचा प्रयत्न करतोय. त्यात सायजेबल जागा जर का आम्हाला मिळाल्या तर प्रथम प्राधान्य आमचं युतीला असणार आहे.